सेवा ज्येष्ठतेनुसारच कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करा, ठेकेदारी पद्धत बंद करा, अन्यथा आम्हाला खळखट्याळ आंदोलन करावेच लागेल, असा दणकेबाज गगनभेदी इशारा महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कर्मचारी सेनेचे उल्हासनगर महापालिका अध्यक्ष माननीय दिलीप थोरात यांनी केले. त्यांच्या समवेत उपाध्यक्ष श्री हरी आल्हाटसह सर्व कर्मचारी बंधू भगिनी प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी उपायुक्त जमीर लेंगरेकर यांना निवेदन देण्यात आले.
कामगारांचा सातवा वेतनाचा विषय असेल, कामगार भरतीचा विषय असेल, बरेचसे विषय घेऊन आपले संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं होतं मोर्चाच्या रूपात येतोय, परंतु त्यांनी सांगितलं मोर्चा आपल्याला काढायची गरज लागणार नाही. अशा पद्धतीने आम्ही सकाळी मेसेज दिला होता की मोर्चा आम्ही भव्य दिव्य या ठिकाणी आणणार नाही. बऱ्याचशा मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत पहिल्या, पण आत्ता देखील काही मागण्या ते मान्य करतील. त्यामुळे सकाळी मोर्चाचं नियोजन आम्ही सांगितल्याप्रमाणे थोडं थांबवलं होतं.
Bureau report, Maharashtra Navsphurti T V news N twenty four, Ulhasnagar.
Preview.